नमस्कार, माझे नाव अनिता संजय गोरे, मी राहणार मंद्रुप. आरक्षण मिळालं आम्हाला मराठा समाजाला. जरांगे पाटलांनी उपोषणाला बसले, त्यांनी प्रयत्न केले. त्यांनी पण गरीब घराण्यातलेच आहेत, त्यांना अनुभव होता म्हणून त्यांनी प्रयत्न केले. मराठा समाजाला आरक्षण मिळालं हे ठीक आहे, पण पुढं पोरांना नोकरी पण भेटली पाहिजे. आता गरीब मुलं, आमच्या मराठा समाजातले गरीब मुलं हुशार आहेत, पण त्यांना आरक्षण नसल्यामुळं शिक्षणात ह्याच्यात मागं होते पोरं आमच्या पाठीमागं. आता इथून तर अं, सरकारने लक्ष दिलं पाहिजे. आमच्या मुलांना नोकरी अं, दहा टक्के शंभर टक्क्यातनं त्यातले ऐंशी टक्के तर पोरं आमची भरती झाली पाहिजेत कशात सरकारी जॉबमध्ये. आणि जरांगे पाटलांनी एवढा प्रयत्न केले, त्यांचा आभार. आणि आमच्या पण गावात भरपूर मराठा समाजाचे म्हणजे पुरुष अं, प्रयत्न केले. आमच्या नवल्याचे दोन तीन पुरुष गेले होते मुंबईला, त्यांचा पण अभिनंदन गेल्याबद्दल. अं, जरांगे पाटलांना आभार.
नमस्कार, मी रेवती ईश्वर साठे. आज आमचा मराठा समाज, सकल मराठा समाज मंद्रुप इथं आज ज- आमचा विजयाचा जल्लोष आम्ही अ, साजरा करण्यासाठी इथं सर्व सर्व महिला आणि अ, पुरुष आणि आमचे बंधू बा- ब- बांधव सगळे जमा झालोय. आज आमच्या मुलांना अ, शिक्षणाचे कितीही उंची गाठता आली, शिखर गाठता आलं तरी त्यांना कुठल्या तरी आरक्षणामुळे मागं पडावं लागत होतं. त्यांना कुठल्याही अ, आपल्या स्पर्धा परीक्षेत वगैरे त्यांना यश मिळायचं तर त्यांना कितीही कष्ट केलं तर त्यांना मागं पडावं लागत होतं. जरांगे पाटलांनी आम्हाला हा विजय मिळवून दिलाय आणि आमच्या मुलांना त्याचा नक्कीच फायदा होतो आणि आमची मुलं अ, अभ्यासात पुढे जाऊन त्यांचं यश संपादन करतील आणि त्यासाठीच आम्ही हा जल्लोष अ, आज साजरा करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी मोनाली दादा सट्टे. अ, आज आपलं म- मराठा समाजाचा जल्लोष सादर करण्यासाठी दोन गोष्ट बोलण्यासाठी मी इथे उभी आहे. जरांगे पाटलांनी मराठा आरक्षण मिळवण्यासाठी बराच प्रयत्न केलेला आहे आणि समुद्राला भेटायला मुंबईला समुद्र गेला होता आणि त्या समुद्राला आम्हाला यश मिळालेलं आहे. आणि हे जे आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं पाहिजे आणि ओबीसी समाजाला धक्का न लागता आम्हाला दिलं पाहिजे, ही एवढीच सरकारकडे आमची अपेक्षा आहे. जरांगे पाटलांचा जरांगे पाटलांचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.